नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं फूड ट्यूबर्स किचनमध्ये. चपाती तर तुम्ही नेहमीच बनवतात, पण अशा पद्धतीने सात प्रकारच्या चपात्या तुम्ही केल्या आहेत का? नाही केल्या तर ही रेसिपी नक्की बघा आणि रेसिपी आवडली तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे पहा हे पीठ असं नरम मळून ठेवलेलं आहे. हे अर्धा तास मी मळून ठेवलं होतं. आता आपल्याला चपात्या करण्यासाठी तेल आणि सुकं पीठसुद्धा लागणार आहे. तर हे अर्धा तास मी असंच ठेवलं होतं. आता पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर याचा एक छोटा असा गोळा घ्यायचा आहे. तर आता पाहूया चपातीचा पहिला प्रकार. आता हा गोळा एकसारखा हातावर गोल करून घ्यायचा आहे. यानंतर याला सुकं पीठ लावायचं आहे आणि याचे आपण चपाती आता लाटून घेणार आहोत. चपाती एकदम हलक्या हाताने लाटायची आहे आणि कडेकडेने लाटायची आहे, याला अजिबात जोर द्यायचा नाही. हे बघा, अशा पद्धतीने ही चपाती आता लाटून झालेली आहे. इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करायला. ही चपाती अशी घालून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचा नाही, नाहीतर चपाती करपेल. एका बाजूने चपाती भाजली की आता ही पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ही चपाती भाजून घ्यायची आहे. चपाती मस्त फुगलेली आहे. आता चिमट्याच्या साहाय्याने याला आपण गॅसवर शेकवणार आहोत. हा अशा पद्धतीने तुम्ही फुलका बनवू शकता. तर हा चपातीचा पहिला प्रकार फुलका आहे. तर पाहूया आता दुसरा प्रकार. तर यासाठी मी इथे एक गोळा घेतलेला आहे पिठाचा. आता या पिठाच्या गोळ्याला थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आणि हा लाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने लाटायचं आहे. यानंतर यावर तेल लावायचं आहे सगळ्या बाजूने. आता यावर थोडंसं सुकं पीठ घालायचं आहे. आता या चपातीला मध्यभागी चिमटा देऊन याचे दोन भाग करून असे जॉईन करायचे आहेत. यानंतर हातावर घेऊन साईडच्या कड्या अशा बंद करून घ्यायच्या आहेत. आता सुकं पीठ लावायचं आहे आणि ही चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही चपाती व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. चपाती कडेकडेनेच लाटून घ्यायची आहे, मध्यभागी त्याला प्रेशर द्यायचा नाही. आता ही चपाती लाटून झालेली आहे. ही चपाती आता गरम तव्यावर घालून घेऊया. मस्त बुडबुडे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता चपाती चांगली फुगते आहे. चपाती एका बाजूने चांगली शेकू द्यावी, त्यानंतरच ती पलटायची आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली भाजून घेऊया. आता याला तूप किंवा तेल लावायचं आहे, तर मी इथे तूप लावलेलं आहे. मस्त फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल किंवा तूप जे काही तुम्ही खात असाल ते याला लावायचं आहे आणि दोन्ही बाजूने चपाती चांगली भाजून घ्यायची आहे. मस्त फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही डबल लेअरची आपली चपाती आता तयार झालेली आहे. चपाती चांगली भाजून झाली की अशी फोल्ड करायची आहे आणि ती मग काढून घ्यायची आहे. तुम्ही असेच सुद्धा ठेवू शकता.
आता पाहूया चपातीचा तिसरा प्रकार. तर इथे मी छोटा गोळा घेतलेला आहे पिठाचा, तो चांगला असा पोलपाटावर मळून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला चपाती करताना गोळा मळून घ्यायचा आहे. सुकं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं आहे. यानंतर यावर तेल लावून घेऊया सगळ्या बाजूने. आता थोडंसं सुकं पीठ यावर भुरभुरायचं आहे. आता याचे आपण तीन लेअर बनवणार आहोत. अशा पद्धतीने तीन लेअर बनवून घ्यायचे आहेत आणि ते असे फोल्ड करून घ्यायचे आहेत. यानंतर हातावर घेऊन आजूबाजूच्या कडा अशा बंद करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित बंद केल्या की सुकं पीठ लावायचं आहे आणि आता ही चपातीसुद्धा अशी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने तशाच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. ही बघा, मी ही चपाती लाटलेली आहे. आता तव्यावर घालून घेऊया. आता ही चपाती चांगली एका बाजूने शेकली की दुसऱ्या बाजूने आपण शेकून घेणार आहोत. मस्त पापुद्रे आले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता याला पलटून घेऊया. अशा पद्धतीने ही चपाती पलटून घ्यायची आहे. मस्त फुगते आहे, तुम्ही पाहू शकता. चांगली शेकली की यावर तेल किंवा तूप लावायचं आहे. तर मी तूप लावलेलं आहे इथे. आता दोन्ही बाजूनी हे तूप लावून घेऊया आणि चांगली चपाती शेकवून घेऊया. तर आपली ही तीन लेअरची चपातीसुद्धा आता तयार झालेली आहे. आता ही काढून घेऊया. आता पाहूया चपातीचा चौथा प्रकार. तर चपातीचा गोळा घेतलेला आहे, त्याला सुकं पीठ लावून मी लाटून घेत आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चपाती झाली की यावर तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेऊया. आता यावर सुकं पीठ टाकायचं आहे. सुकं पीठ सगळ्या बाजूनी पसरून घ्यायचं आहे. यानंतर अशा पद्धतीने ही फोल्ड करून घ्यायची आहे. ही भरपूर लेयर्सची चपाती आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतल्यावर अशी रोल करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट ही चपाती होते. ही बघा, मस्त लेअर आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता सुकं पीठ लावायचं आहे आणि ही लाटून घ्यायची आहे. मस्त लेअरवाली ही चपाती तयार होते. अशा पद्धतीने एकदा तुम्ही ही चपाती बनवून बघा. तुम्ही पाहू शकता लेअर मस्त दिसतंय. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला, मस्त लेअर आलेले आहेत. आता तव्यावर ही चपाती घालून घेऊया. मीडियम गॅसवर ही चपाती आपण शेकवून घेणार आहोत. एका बाजूनी शेकली की पुन्हा ही पलटून घ्यायची आहे. मस्त फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या बाजूनी सुद्धा अशी शेकायची आहे. तेल किंवा तूप लावून घेऊया आणि दोन्ही बाजूनी अशीच चपाती शेकून घेऊया. ही लेअरची चपाती असल्यामुळे जास्त फुगत नाही. मस्त तयार झालेली आहे लेअरवाली चपाती, तुम्ही पाहू शकता. आता ही चपाती आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त लेअर आलेले आहेत. अशा पद्धतीने ही चपाती नक्की बनवून बघा. आता पाहूया चपातीचा पाचवा प्रकार. तरी मी एक गोळा घेतला आहे आणि असा तो पुरीसारखा लाटून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये सुकं पीठ घालायचं आहे आणि अशी पारी बनवून घ्यायची आहे, जशी मोदकाला बनवतो तशी, आणि ती बंद करून घ्यायची आहे. याचं तोंड वरून बंद करायचं आणि सुका पिठामध्ये घालायचं आहे आणि ह्याची चपाती आता आपण लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, सावकाश अशा पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता तव्यावर घालून घेऊया.
चांगली शेकून घ्यायची आहे एका बाजूने, यानंतर पलटायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायची आहे. यामध्ये आपण पीठ घातलेलं आहे त्यामुळे चपाती खूपच फुलते आणि खूपच छान होते. आता याला तेल किंवा तूप लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त फुगलेली आहे चपाती. अशा पद्धतीनेच दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायची आहे. आपली ही चपाती तयार झालेली आहे. आता काढून घेऊया. आता पाहूया चपातीचा सहावा प्रकार. तर यासाठी मी दोन लहान आकाराचे गोळे घेतलेले आहेत. सुखपीठ लावायचं आहे आणि पुरीसारखे आपण हे आता लाटून घ्यायचे आहे. तर मी दोन्ही पुरीसारखे लाटून घेतलेले आहेत. आता यावर तेल लावूया. दोन्ही पुऱ्यांना तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आता सुखपीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी पुरी यावर ठेवायची आहे. आता याच्या बाजूच्या कड्या अशा बंद करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हे बंद करून घ्या. यानंतर याला सुखपीठ लावायचं आहे आणि पुन्हा ही चपातीसारखी लाटून घ्यायची आहे. ही बघा, अशा पद्धतीने ही चपाती बनवून बघा. हे चपातीचे वेगवेगळे प्रकार तुम्ही नक्की करून बघा. चपाती लाटून झाली आहे, तव्यावर घालून घ्यायची आहे. चांगली शेकली की आता आपण ही पलटून घ्यायची आहे. मस्त चपाती फुगली आहे, तुम्ही पाहू शकता. तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे याला आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा ही शेकवून चांगली घ्यायची आहे. मस्त नरम अशी होते ही चपाती आणि सकाळी केलं तर संध्याकाळपर्यंत अशाच या चपात्या नरम राहतात, अजिबात कडक होत नाही. तर ही चपाती आपली तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता पाहूया चपातीचा सातवा प्रकार. तर इथे मी चपातीसाठी गोळा एक घेतलेला आहे सुखा पीठ लावून. आता ही लाटून घ्यायची आहे. यानंतर यावर तेल लावायचं आहे. आता यावर सुकं पीठ घालायचं आहे आणि याची फोल्ड करायची आहे. आता घडी केलेल्या वरच्या बाजूला सुद्धा तेल लावायचं आहे आणि यावर सुकं पीठ घालायचं आहे आणि ती घडीसुद्धा फोल्ड करायची आहे. ही चार घडीची चपाती झालेली आहे. आता सगळ्या कड्या बंद करायच्या आहेत, सुका पिठामध्ये घालायचं आहे आणि चपाती लाटून घ्यायची आहे. आता ही अशा पद्धतीने चार घडीची चपाती आपण लाटून घेणार आहोत. अलगदरित्या सावकाश अगदी चपाती ही लाटून घ्यायची आहे कडेकडेने. ही चपाती आता लाटून झालेली आहे, तव्यावर घालून घेऊया. गरम तवा आहे, तव्यावर मी चपाती घालून घेतलेली आहे. एका बाजूने चांगली शेकली की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे. आता ही चपाती पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेऊया. मस्त फुगलेली आहे पहा. याला आता तूप किंवा तेल लावायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप किंवा तेल लावून घेऊया आणि दोन्ही बाजूनी चांगली ही चपाती भाजून घेऊया.
मस्त चपाती झालेली आहे, खूपच सॉफ्ट होते. अशा पद्धतीने ही चपाती पण बनवून बघा तुम्ही. चार घडीची चपाती आपली तयार झालेली आहे, काढून घेऊया. तर सात प्रकारच्या चपाती बनवण्याचे प्रकार तुम्हाला कसे वाटले हे मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.